स्व. निखिल भाऊ खडसे सेमी इंग्लिश मीडियम स्कूल, मुक्ताईनगर येथे सलग तीन दिवसांपासून क्रीडा महोत्सव दोन हजार तेवीस ते चोवीस अंतर्गत वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धेना जोरदार सुरुवात. मुक्ताईनगर प्रतिनिधी सतीश गायकवाड. मुक्ताईनगर येथील नावारूपास असलेली स्व. निखिल भाऊ खडसे सेमी इंग्लिश स्कूलमध्ये तीन दिवसांपासून वेगवेगळ्या खेळांचे आयोजन करण्यात आले. मार्गदर्शक शाळेचे प्राचार्य व्ही के वडसकर यांच्या अनमोल मार्गदर्शनाखाली या खेळांचे आयोजन अतिशय आनंदमय पद्धतीने उत्साहात पार पडले. सदर खेळात नर्सरीपासून ते दहावी पर्यंतचे विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा समावेश होता. शाळेतील सर्व शिक्षकांनी प्राचार्य सर यांच्या नेतृत्वाखाली सर्व खेळांच्या जबाबदारी अतिशय काळजीपूर्वक पार पाडल्यात. खेळांमुळे निरोगी आरोग्य, सहकार्य करण्याची वृत्ती, नेतृत्व करण्याची क्षमता, मानसिक परिपक्वता, चिंतामुक्त जीवन, सांघिकता या सर्वांची सांगड खेळांमुळे विद्यार्थ्यांच्या जीवनात रुजवता येते. वेगवेगळ्या खेळांचे आयोजन दरवर्षी स्व. निखिल भाऊ खडसे सेमी इंग्लिश तर्फे पार पडत असते. शाळा दरवर्षी महान खेळाडू तयार करीत असते आणि यापुढेही शाळेची महान खेळाडू तयार करण्याची परंपरा नेहमी अबाधित राहील, अशी ग्वाही शाळेचे प्राचार्य यांनी स्पर्धेच्या आरंभी दिवशी दिली. क्रीडा शिक्षक गणेश बोदडे याच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धेत निंबू चमचा, नंबर लावणे, संगीत खुर्ची, रस्सीखेच, बकेट बॉल, गोळा फेक, कबड्डी, धावणे, क्रिकेट असे अनेक खेळांचे आयोजन विद्यार्थ्यांच्या वयोगटानुसार करण्यात आले. सलग तीन दिवस सुरू असणाऱ्या या स्पर्धेत सगळीकडे निरोगी, उत्साहवर्धक, आल्हाददायक वातावरण दिसून येत होते. विद्यार्थी खूप आनंदात दिसत होते. जिंकण्यासाठी सर्वांची एकच धावपळ सुरू होती. जिंकणे, हारणे या दोन बाबी एकमेकांस पूरक आहे. या दोघांचाही स्वीकार विद्यार्थी जीवनात झाला पाहिजे. जिंकल्याने हुरळून जाणे आणि हरण्याने हळहळ व्यक्त करणे योग्य नाही. आपण खेळांसाठी जन्मलो आहे आणि यश प्राप्तीकरिता प्रयत्न करत राहणे म्हणजे यश, असे प्राचार्य सर यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन कार्यक्रमाची सांगता करताना केले.